मनपूर्वक सहर्ष स्वागत करूयात.
हे सार्वजनिक वाचनालय यांच्या प्रेरणेनं आणि पुढाकारानं अमृतमय आमनापूर स्मरणिका, पुस्तक, ग्रंथ, विचार, भविष्यासाठीची दूरदृष्टी
दोन्ही पंखे बंद करा, तिकडचं पण दोन्ही.
या अनावरण झाल्यानंतर या अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले अध्यक्ष आदरणीय दादा, भाऊ, बापू, या गावच्या सरपंच, प्रथम नागरिक, पत्रकार बंधू, सभामंचावर इतर मान्यवर, माझ्या पुढं उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, याच्यापूर्वी अनेक व्यासपीठावर शासकीय अधिकारी, तहसीलदार असताना असेल किंवा मुंबई महानगरपालिका अनेक व्यासपीठावर बोललो आणि या व्यासपीठावर बोलताना थोड्याशा वेगळ्या भावना आहेत. बापू आहेत पुढं, ज्यांच्या पुढं लहानाचा मोठा झालो, चड्डीत ठिगळाची पॅन्ट असताना ज्यांच्या पुढं मोठा झालो त्यांच्या पुढं बोलताना थोडंसं विचार करून बोलायला लागेल. चार पुस्तकं वाचली आणि थोडंसं जग बघितलं, त्याच्या आधारे मी माझी मतं मांडणार आहे. काल आज उद्या. फ्रेंच इतिहासकार एक वाक्य खूप सुंदर लिहिलेलं आहे. त्याने असं लिहिलेलं आहे की माझ्या जन्मासमयी असणारं जग आज अस्तित्वात नाही आहे आणि माझ्या मरणासमयी त्याचा मागमूसही शिल्लक असणार आहे. आज मी आहे, माझ्या जन्माच्या वेळचं जग आज थोडासा काहीतरी पुसटशा बाबी दिसत आहेत आणि माझ्या मरणासमयी त्याच्यातला काहीही शिल्लक असणार नाही. काल आज उद्या या विषयाच्या अनुषंगानं जे काही पुस्तक, विचार, तत्वज्ञान, गावचा इतिहास, भूगोल आणि पार्श्वभूमी सादर केलेली आहे, ते पुस्तक निश्चित वाचू. या गावात लहानाचा मोठा होताना उन्हाळी दिवाळी सुट्टीला यायचो. कालमध्ये माझे वडील मला सांगायचे की त्यांच्या वडिलांच्या परममित्र, जिवलग मित्र आरेमांना, माझ्या चुलत्यांचे वर्गमित्र रामभाऊ सर, ज्यांचे नाव माझे वडील कायमस्वरूपी घ्यायचे, बापूंना घ्यायचे, ते बापू राडे, मोठे पैलवान राजमाने सर, काका कुलकर्णी गोरंबीकर ही नावं पण माझे वडील मला वारंवार सांगायचे. माझे वडील शिक्षक असल्यामुळं फक्त उन्हाळ्या आणि दिपावली सुट्टीला आम्ही गावात असायचो. आमच्या एकाच कुटुंबामध्ये आम्ही एकत्र वाढत असताना नदीला जायचो. सुट्टीमध्ये आमचा कार्यक्रम उन्हाळ्यामध्ये सकाळी उठायचं, दिवसातून 4, 5, 6 वेळा नदीमध्ये आंघोळ करायची. नदीला जायचं, आंघोळ करायची, नावेतून उडी मारायची, एका काठावर दुसऱ्या काठावर जायचं, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये भजी घ्यायची. दत्तवाना म्हणायची चेंड्या बंड्या गुंड्या चला, आणि मग भजी घ्यायची. असा तो काळ होता. त्या काळात चिखलाची चड्डी, फाटकं बनियन, टॉवेल लावलेला असायचा. आणि नदीला जाताना कोणतरी आजी म्हणायची, अरे कोणाची रे पोरं तुम्ही? आम्ही म्हणायचो की आंबगरायची. मग आंबगरायची कोणाची? तर दुसरी मावशी सांगायची बाबूचा रघुचा असणार. आंबगरी गेला, आंबे आला. काही वर्षानंतर आंबे न राहता आंब्या आंबे आहे असं काहीतरी युरोपियन काहीतरी पाश्चात्य अपभ्रंशाचं नाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाव गेली, पूल आला, नाव गेली, नाव काठावर दिसते, जुन्या आठवणी दिसतात, भरभरून येतं. काळ बदलला, आधुनिकीकरण झालं, पाश्चात्यकरण झालं, उदारीकरण झालं. 90 नंतर झपाट्यानं बदल झाला. 95 नंतर संगणक आणि भ्रमणध्वनी, मोबाईल आलं आणि आधुनिकीकरणाचा वेग झपाट्यानं बदलला. आपण पाश्चात्यकरणाच्या बऱ्याच गोष्टी घेतल्या, भौतिक सुधारणा झाल्या. भौतिक सुधारणामध्ये घरं बदलली, मातीची घरं होती, मंदिरामध्ये लोकं झोपायची, मशिदीत झोपायची. आज घरामध्ये सगळ्यांना झोपून अजून 10-20 लोकं झोपतील एवढी प्रत्येकाच्या घरात जागा आहे. घर सुधारली. लहान असताना आमनापूरच्या स्टेशनवरून चिखलातून चालत यायला लागायचं. आज आमनापूर रेल्वे स्टेशन नवीन झालेलं आहे. वाहतूक दळणवळणाची साधनं नव्हती, नदीच्या पलीकडे यायचो आणि नावेतून यायचो कधी कधी बस चुकल्यानंतर. सकाळी एक एसटी असायची, संध्याकाळी एक एसटी असायची. आज 1-2 मिनिटाला वाहनं झालेली आहेत, रात्रभर वाहनं चालू असतात. वाहतुकीची दळणवळणाची साधनं वाढली, घरांची परिस्थिती बदलली, मंदिरं बदलली, मंदिराचं स्वरूप बदललं. या सगळ्या बदल होत असताना बलुतेदारी गेली, लहान असताना बलूत मिळायचं, त्या बलुतेच्या आधारे आमचं कुटुंब चालायचं. नाव बंद झाली, बलुतेदारी गेली. हीच बलुतेदारी पद्धतीमध्ये कुंभाराचा असेल, सुतार असेल, लोहार असेल, सगळे बलुतेदार, 18 बलुतेदार आता बऱ्यापैकी संपुष्टात आलेला आहे. व्यवसाय म्हणून जी काही आपली पारंपरिक पद्धती होती ती संपलेली आहे आणि आता आपण पाश्चात्यीकरण, आधुनिकीकरण, जागतिकीकरण याच्यामध्ये फार पुढे गेलेलो आहोत. हे पुढे जात असताना, हा भौतिक बदल होत असताना, भौतिक सुधारणा होत असताना रस्ते आले, पाण्याची सुविधा झाली, मंदिरं आली, मेडिकल आलं. खूप गावामध्ये येण्यासाठी त्रास व्हायचा, आज गाव खूप पुढारलेलं आहे, भौतिक सुधारणा झालेल्या आहेत. पण त्याचबरोबर गावामध्ये दोन बदल निश्चित चांगल्या पद्धतीने झाले. गावामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी होती, गुन्हेगारीचं एक ठप्पा गावाला लावलेला होता. लहानपणी 10वी, 11वी, 12वी कॉलेजला असताना कॉलेज मित्र म्हणायचे, अरे तुझ्या गावामध्ये, तुझं गाव म्हणजे आमनापूर जंक्शनचं गाव आहे, दररोज काही ना काहीतरी तिथे भानगड होत राहते. आज जंक्शन नसलं रेल्वेचं तरी छोटं रेल्वे स्टेशन झालेलं आहे आणि गुन्हेगारीचा शिक्का पूर्णपणे पुसला गेलेला आहे. हा बदल होत असताना व्यसनाधीनता थोडीशी होती, तीही कमी होत आहे, पण वेगळ्या पद्धतीनं व्यसनाधीनता आता सुरू झालेली आहे, त्याच्यावर मी पुढे बोलेन. खेळामध्ये माझे वडील सांगायचे की आमच्या लहानपणी कुस्ती हा एक खेळ असायचा आणि नदीमध्ये पोहणं एक खेळ असायचा. कुस्ती बऱ्यापैकी नामशेष होत आलेली आहे. नदीमध्ये आम्ही ज्यावेळेला लहानपणी पोहायला जायचो त्यावेळेला 50, 100, 150, 200 मुलं पोहायला असायची, महिला कपडे धुवायला असायच्या, जनावरं घेऊन लोक जनावर धुवायला असायची, 200 लोक किमान प्रत्येक वेळा दिसायची. आज मागच्या आठवड्यात 15 दिवसापूर्वी आलं तर कुठं चर्चेत कोणतं बोलतो की 5 लोक दररोज सकाळी पोहायला जातात. मगरी आहे, सुसरी आहे, पोहायला कोण जात नाही. बदल असा आहे की एक काळामध्ये पोहणं हा खेळ होता, पोहणं हा जीवनाचा अविभाज्य भाग होता. आपली नदी आपला अभिमान आजही आहे, पूर्वी होती. त्या नदीवर आपलं बालपण, तरुणपण, आयुष्य सतत त्याच्यात आपण त्याच्यासोबत खेळत खेळत जायचं, पण तो खेळ बंद झाला. कुस्ती सर्वदूर कमी प्रमाण व्हायला लागलेलं आहे. बुद्धी वाढायला लागली, कुस्तीचं महत्व कमी व्हायला लागलं. आमच्या काळामध्ये कुस्ती कमी झाली, नदी होती, पोहायला होतं. नवीनच एक खेळ आम्ही बनामध्ये, आवटेजी मगाशी भेटले, आम्ही बनामध्ये क्रिकेट खेळत होतो, बनात क्रिकेट खेळत होतो. आज बनामध्ये क्रिकेट खेळतात की मला माहीत नाही. मैदानी खेळ कमी झाले, नदीचं पोहणं कमी झालं, कुस्तीचं प्रमाण कमी झालं आणि फक्त मोबाईलचे खेळ चालू झाले. उद्याच्या पिढीसाठी थोडासा त्याच्यावर पण विचार करायला पाहिजे.
मी फार बोलणार नाही, कारण ज्यांच्या पुढं लहानाचा मोठा झालो ते म्हणायला लागणार, ते सांगणार की अरे हा काय वेगळ्या गोष्टी सांगतो. पण गावासाठी, भागासाठी सर म्हणाले की साहेब यायला लागेल. सोमवार होता, संध्याकाळी 7:30 वाजता वर्षा बंगल्यावर मिटिंग होती, तरी विनंती केली की मला बुधवारी वेळ द्या, मला आजची मिटिंग बुधवारी द्या. आणि 7:30चा बुधवारी मला वर्षा बंगल्यावर मिटिंगला वेळ मिळाली आणि आजची रजा आयुक्त महोदयांनी मला मंजूर केली. गावाबद्दल प्रत्येकाला ओढ असते, प्रत्येकाच्या मनात आदर असतो, प्रेम असतो, जिव्हाळा असतो, आत्मीयता असते, प्रत्येकाच्या मनात असतो. ती दाखवायची बाब नाही आहे. प्रत्येकाला मध्ये आमचा सतीश मुंबईला आला आणि म्हणाला की KM मध्ये ताईला ॲडमिट केले. आमच्या घराच्या पुढं, सतीशच्या घरापुढं ताई राहतात. त्या दुर्दैवाने चालतं झाला, मुलाचाही त्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये तोही मरण पावला. KMला हॉस्पिटलला जेवलो नव्हतो, गेलो, भेटून आलो. सकाळचं जेवण मिळालं नाही. संध्याकाळी जेवताना म्हटलं असं असं, बायकोला म्हटलं की असं असं आमनापूरच्या गावचे आपल्या गावचे आले होते, KM हॉस्पिटलला गेलो, जेवायला मिळालं नाही. बायकोनं मोठं भांडण काढलं. पण शेवटी माझा गावचा माणूस आलेला आहे आणि मला माझ्या शहरात आलेला आहे, ही आत्मीयता असते आणि प्रत्येकाच्या ह्याच्यात आहे. मग ती बापूंच्या गावासंदर्भात बापूंना असेल, दादांच्या गावासंदर्भात दादांना असेल, प्रत्येकाच्या मनात प्रत्येकाबद्दल गावाबद्दल आस्था असते, प्रेम असतं, जिव्हाळा असतो. मी काल आज उद्यामध्ये मगाशी बापूंनी सांगितलं, दादांनी सांगितलं की उद्याची जी पिढी आहे ती इथं दिसत नाही आहे, तर आजच्या पिढीचं कर्तव्य आहे उद्याच्या पिढीला घडवण्याचं. आपण कुठंतरी कमी पडतो आहे. आपण मुलांना गावाबद्दलचं प्रेम शिकवत नाही, कुटुंबाबद्दलचं प्रेम शिकवत नाही, त्याला भौतिकदृष्ट्या प्रगत करतोय, त्याच्या आरोग्याकडे लक्ष देतोय, त्याला जगाच्या बाजारात ढकलतोय, पण ह्या मातीबद्दल, ह्या कुटुंबाबद्दल, स्वतःबद्दल काहीही आस्था राहत नाही. कृत्रिम यंत्रमानव तयार करून त्यांना जगाच्या बाजारात पाठवतो. कित्येक कुटुंब आज आम्ही पाहतोय की ज्याच्या ह्याच्यामध्ये मुलांना खूप सुंदर शिकवलेलं आहे, अमेरिकेत आहे, कोण कुठं आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, पण शेवटच्या समयी मुलं मुली आपल्या आई वडिलांना पाहायला येत नाही. शेवटच्या समयी नाही, वर्षातून एकदाही बघायला येत नाही. 5-10 वर्षात कधीतरी प्रॉपर्टी आहे का बघायला येतात, प्रॉपर्टी बघून निघून जातात. मग आपण कुठेतरी कमी पडतोय, आपण कुठेतरी चुकतोय. आपलं कर्तव्य आहे की आपल्या उद्याच्या पिढीला, पुढच्या पिढीला त्याची जाणीव करून देणं. ती जाणीव मात्र आपण कमी, जाणीव आपल्याकडून करून दिली जात नाही, ही खंत आहे. आणि ती खंत आपल्या गावालाही लागू आहे, मलाही लागू आहे. सुदैवानं मी घडलो म्हणजे मला घडवण्यामध्ये जसे संस्कारक्षम व्यक्तींचा वाटा आहे, मला काही चांगले गुरुवर्य भेटले, काही चांगले मित्र भेटले, माझं गाव आहे, याच्यातून मी घडलो.
म्हणून मी इथं उभा आहे, बोलतो आहे. तर आपलं कर्तव्य आहे की आपल्या पुढच्या पिढीसाठी, किमान आपल्या गावातल्या आजूबाजूच्या शेजाऱ्यासाठी, आपल्या कुटुंबातील सदस्यासाठी, भावकीतल्या कुठल्या तरी व्यक्तीसाठी आपलं काम आहे की त्याला जागृत करणं, त्याला जाणीव करून देणं. जाणीव करून द्यावी अशी माझी अपेक्षा आहे. उद्याच्यासाठी 5-6 मुद्दे आहेत. माझा गाव सधन संपन्न, नदीकाठ, नदीचा अभिमान असणारा, बरेच लेख आहेत, बरेच विचार आहेत, बरेच कविताटी आणि आपल्या सगळ्यांना आपल्या गावाबद्दल माहिती आहे. पण आपल्या गावाला काही भविष्यातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मांडतो, त्याच्यावर माझे विचार काय आहेत ते सांगतो. आपल्याकडून काही त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे ते मुद्दे मी सांगतो. आपली शेती सधन होती आहे, भविष्यात राहील याची शाश्वती नाही. आजूबाजूचा परिसर क्षारपड होत चाललेला आहे. आजूबाजूला जर बघितलं, मिरज तालुका बघितला, वाळवा इस्लामपूर बघितला, आपल्या पलूस तालुका बघितला तर आजूबाजूची शेती क्षारपड होत चाललेली आहे. त्याच्यावर विचार करायला लागेल. ठिबकचा वापर किती होतोय माहीत नाही मला, ठिबकचा वापर वाढायला लागेल. पीक पद्धती थोड्याशा बदलायला लागतील. आणि जी शेती, जी नदी ज्याच्यावर आम्हाला गर्व आहे, ज्याच्यावर आमचा अभिमान आहे, ती शेती जपली पाहिजे. ही शेती आपल्या तात्पुरत्या सुखासाठी, मी फक्त ऊसच पीक घेणार आणि माझ्यासाठी, मला उत्पन्न मिळण्यासाठी, मला जगण्यासाठी पाहिजे, तर भविष्यातल्या पिढीचं आपण नुकसान करतोय. ही शेती जी माती आहे ही एका दिवसात तयार झालेली नाही. ही माती, ही परिसंस्था हजारो वर्षांनी माझ्या अनेक पिढ्यांनी तयार केलेली आहे. ती मी खराब करणं, ती संपुष्टात आणणं माझ्या आयुष्यात हे योग्य नाही. ती माती आपण जपली पाहिजे. ती माती चांगली माती पुढच्या पिढीला दिली गेली पाहिजे. याच्यावर विचार व्हावा. हा विचार गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यात जावा. स्वतःहून जमेल तेवढा प्रयत्न करा. एकरी उत्पन्न कमी मिळेल पण माझी पुढच्या नातवाला चांगली शेती राहील याचा विचार व्हावा. दुसरा विषय आहे, गाव सधन संपन्न होत असताना वाहतुकीची साधनं वाढली, रस्ते झाले, पूल झाले. जसा रस्त्याचा विकास होत गेला तसे रस्ता आता हमरस्ता झाला. जसा रस्ता वाढेल, हायवेला असणारी गावं सगळी शांती गमावतात. आपलं गाव शांती गमावण्याचा धोका आहे. शांती कसं टिकवता येईल याचा विचार सरपंच प्रथम नागरिकांना एक लहान म्हणून विचार आहे की शांती कसं जपता येईल याच्यावर विचार करावा. शांती जाणार नाही, विकास व्हावा पण शांती लोप पावणार नाही. यासाठी PWD असेल, इतर काही शासकीय यंत्रणा असेल तर त्याला अटकाव करा. आपल्या गावची शांतता जर भंग पावली तर शांतता भंग पावल्यानंतर जे होणारे दुष्परिणाम 50-100 वर्षांनी होणार आहेत. शांतता गेली की आहार बिघडतो, व्यायाम बिघडतो, गावचं आरोग्य बिघडतं आणि मानसिक समस्या वाढायला लागतात. तर त्या दृष्टिकोनातून विचार व्हावा. तिसरी समस्या मगरीची आहे. मला पोहायला मिळालं पण माझ्या मुलाला पोहायला मिळत नाही. बऱ्याच वेळेला मुलाला घेऊन नदीला गेलो, थोडंसं पोहले आमचे, माझे वडील होते, माझे वडील नातवाला घेऊन गेले. मी मुंबईमध्ये स्विमिंग टँकमध्ये पोहायला देतो, पोहायला शिकवलं, पोहतात. आजही मी पोहतो. माझी खंत आहे की मला पोहायला मिळालं, माझ्या नातवाला का मिळालं? एक विचार आहे बापू, आपण हे विचार करा. हा गावच्या स्तरावरचा नाही, हा विचार शासन स्तरावरचा, जिल्हा स्तरावरचा, राज्य स्तरावरचा आहे. मगरीमुळे पोहायला मिळत नाही. मगरी थांबवण्यासाठी टप्प्याटप्प्यानं मगरी काढता यायचं. कृष्णेच्या उगमापासून मगरी काढता यायचं, जाळ्या लावायच्या. माझ्या कुर्लीच्या वरच्या बाजूला एक मी तारेचं कुंपण लावेल, औदुंबरच्या डोळाच्या खालच्या बाजूला तारेचं कुंपण लावेल, लोखंडी तार टाकून मगरी पूर्ण जर मगरीमुक्त जर माझा परिसर झाला, निश्चित माझी पुढची पिढी नदीत खेळायला लागेल, नदीचा उपभोग घेईल. कारण नदी ही आपलं जीवन आहे, आपल्या गावाचा अभिमान आहे. दुष्काळ पट्ट्यामध्ये पाणी म्हणजे काय, पाण्याचं काय महत्व आहे ते कळतं आपल्याला. त्याचं महत्व आपण जाणतो आहे फक्त उदरनिर्वाहासाठी. काही नदीचे जे भाग आहेत, नदीचा शेतीसाठी उपयोग म्हणून आपण ठीक आहे, पिण्याचं पाणी म्हणून ठीक आहे, पण मूलभूत नदी म्हणून ज्या नदीच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत मला जी नदी साथ देते त्याच्यातला काही अंश नदीपासून आपण लांब गेलेलो आहे, तो पुन्हा जिवंत करता येईल का त्याचा विचार व्हावा. पुराची समस्या ही असाच एक विषय आहे. त्याच्यावर सुद्धा आम्ही मुंबईमध्ये सांगली, कृष्णा आणि पंचगंगा काठचे बरेच इंजिनियर लोकांचा एक ग्रुप आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर असे आम्ही 3-4 जिल्ह्याचे अनेक 40-50 इंजिनियर आहोत. आमचा एक ग्रुप आहे. पुराचं पाणी वाढलं की मी गणेशला फोन करतो, गणेश पाणी कुठंपर्यंत आले, घरात पाणी झालं याच्यासाठी विचारत नाही, गावात काय होणार आहे, भागात काय होणार आहे. माझ्या घरात पाणी गेलं, नुकसान झालं, मला फारसं काही गरज बसणार नाही, पण गावाचा आजूबाजूचा भाग, माझा गाव पूर्ण पाण्याखाली गेला तर त्याचं वर्षाचं सगळं गणित बिघडतं, शेती पाण्याखाली जाते, घराचं नुकसान होतं, 50 वर्ष गाव मागं जातो, हा माझा विचार असतो. तर त्या पुरात सुद्धा एक थोडासा विचार आमचा चालू आहे की नदीच्या उगमापासून छोट्या छोट्या नद्या मोठ्या नद्याला येऊन मिळतात. छोटे ओहळचं रूपांतर छोट्या नदीत होतं, छोट्या नदीचं रूपांतर मोठ्या नदीत होतं, मोठ्या नदीचं रूपांतर आणखी मोठ्या नदीत समुद्राला मिळतं. छोटे ओहळ जे आहेत ते छोटे ओहळ, छोट्या नद्या, उदाहरणार्थ येरळा नदी आहे. मी येरळा काठ बऱ्याच वेळा फिरलो, फिरताना वेगळ्या अँगलनं बघितलं, एका वेगळ्या दृष्टिकोनातून वेळेकडे बघायला लागलो.
माझ्या कृष्णेचं पाणी येरळेतनं उलट्या दिशेनं पाठवता येईल का? येरळेच्या उगमापर्यंत. टोपोग्राफिकल म्हणजे भूभागदृष्ट्या उतार कोणीकडे आहे, तर उतार हा नेहमी येरळेच्या उगमाकडनं कृष्णेच्या संगमापर्यंत आहे. तर मी उगमापर्यंत उलट्या दिशेनं जर नदी खोल केली तर मी माझं कृष्णेचं सरप्लस पाणी, अतिरिक्त असणारं पाणी येरळेतनं त्या भागाला ज्या गरजेला आहे त्या भागाला पाठवता येईल का? याच्यावर आमचा विचार सुरू आहे. आमचे काही मित्रमंडळी त्याच्यावर काम करत आहेत. पण मी बापूला सांगेन की आणि सरपंच महोदयांनी एखादा ठराव करून शासनाला पाठवावा. मागणी अशी करावी की जलसिंचन विभागाचे काही अधिकारी असतील, पत्रकार महोदयांनी वेगवेगळ्या जलसिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करावी, एखाद्या रिटायर झालेल्यांचा अधिकाऱ्यांचा एक ग्रुप तयार करावा, लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्री भागातले निवृत्त अधिकारी यांनी सगळ्यांनी लक्ष घालून एक अभ्यासगट निर्माण करावा आणि हा आणि अशा पद्धतीचा एखादा वेगळा विचार करून त्याच्यातून हे नदीचं अतिरिक्त पाणी इतरत्र पाठवून पूर समस्या कायमस्वरूपी दूर करता येईल का? पुराची समस्या 100 वर्षापूर्वी पण होती. सांगलीला पूर आला म्हणून, महापूर आला म्हणून तत्कालीन संस्थानिक राजेसाहेबांनी मोठा पूल बांधला. ही सगळ्या आख्यायिका आपल्याला माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल. आणि 100 वर्षानंतर पुन्हा पूर झाला. आपल्या पूर्वजांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपलं गाव वसवलेलं आहे. गाव वसवताना जे मूळ गाव आहे, अगदी हनुमान मंदिरापासून मराठी शाळेपर्यंत त्या भागामध्ये कितीही मोठा पूर आला, उंबऱ्याच्यात पाणी येते. पाणी येते, जी लोकवस्ती बाहेर वाढली तिथंच पाणी येते. 500, 1000, 2000 वर्षाच्या अनुभवानंतर आपल्या पूर्वजांनी गाव वसवलं होतं. आपण पुढच्या पिढीला जर त्रास होणे असेल तर ही समस्यासाठी वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. सामाजिक समस्या एक आहे, त्याचाही उहापोह करणं गरजेचं आहे. माझ्या उद्या पिढीसाठी आज जे बसलेले आहेत त्यांनी याच्यावर विचारमंथन करून उद्याच्या पिढीसाठी छोटेखानी बदल सुरुवात करायला हरकत नाही. सामाजिक समस्येमध्ये विवाहाचा प्रश्न फार गंभीर झालेला आहे. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक समुदायामध्ये, प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये आता 30 ते 40, 45 वयाच्या मुलांना मुली मिळत नाही आहेत. ही समस्या निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे वेगळा फायदा असा होतोय की आता पूर्वी असणारी जातीभेदाची बंधनं दूर झाली, वेगवेगळे जातीगट एकमेकात रोटी बेटावर व्यवहार करायला लागले, जातीव्यवस्था ढासळत चालली. ही इष्टापती म्हणजे ही फायदा झाला आहे एका बाजूला. दुसऱ्या बाजूला मात्र ही समस्या 40 वर्षानंतर, 20 वर्षानंतर गंभीर स्वरूप धारण करण्याची शक्यता आहे.
सांगली कोल्हापूर जिल्हा देशामध्ये लिंग गुणोत्तरामध्ये सर्वात कमी आहे. पूर्वी 1000 पुरुष स्त्रियामध्ये 1000 पुरुषामागं 900 स्त्रिया असायच्या, त्या 850 झाल्या, 850च्या 800 झाल्या, 750 झाल्या. आता स्त्री पुरुष प्रमाण फार घटलेलं आहे आणि सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये अख्ख्या देशामध्ये सर्वात कमी आहे. म्हणून ह्या दोन जिल्ह्यामध्ये आता आपल्याला बेळगावला जायला लागते, मराठवाड्याला जायला लागते आणि ही परिस्थिती सर्व समाजामध्ये आहे, सर्व जातीमध्ये आहे. हुंडा नावाचा एक प्रकार होता. 5 वर्षानंतर अप्रत्यक्षरित्या आता मुलीला मुलगा हुंडा देत आहे. ती व्यवहार रूढ ही पद्धत व्हायला 5 वर्ष लागतील, अजून 10 वर्ष लागतील. मुलीच्या घरी मुलं नांदायला जातील, ती वेळ फार वेळ नाही आहे. हा समतोल ढासळलेला आणायचा असेल तर त्याच्यावर विचार व्हायला पाहिजे. तो विचार करण्यासाठी बघा, समस्या एका समस्येतून अजून किती समस्या निर्माण होणार आहे. हा समस्या फक्त तात्पुरती नाही आहे, ही समस्या 20 वर्षानंतर काय काय समस्या निर्माण करणार त्याचं उदाहरण सांगतो. ज्या वेळेला एखादा मुलगा 40 आहे, त्यानं लग्न नाही केला, 50 झाला, 55 झाला, 50 55 60च्या वेळेला त्याचे आई वडील जाते, तेव्हा तो एकटा राहील, त्याला कोणाचाच आधार नाही, भावनिक आधार नाही, मानसिक आधार नाही, घरात एकटाच आहे. आणि शहरात जसा एकटा व्यक्ती कुटुंब एकटा व्यक्ती असतो आणि 8 दिवस त्याचं प्रेत बाहेरच्यांना कळत नाही, तशी अवस्था गावात त्याला वेळ लागणार. दुसरी बाब, मानसिक ताणतणाव प्रचंड वाढतील, गुन्हेगारी वाढेल. आणि आपलं स्वागत आहे सन्माननीय गट विकास अधिकारी, नाव आपलं माहित नाही आपलं, कदम साहेब यांचं, खाडे साहेब यांचं, विस्तार अधिकारी खाडे साहेब यांचं आमनापूर गावातर्फे आमनापूरचा सदस्य म्हणून आपलं स्वागत आहे. याच्यावर थोडासा ह्या समस्येवर पण विचार करायला पाहिजे. काही समस्या त्या निर्माण करणारी बाब आहे, त्या आजच्या पिढीची गरज आहे. मगाशी म्हणाले की उद्याची पिढी नाही आहे, पण उद्याच्या पिढीला आजच्या पिढीनं घडवण्याचं काम ग्रामपंचायतीच्या आपल्या सर्वांचं आहे. ह्या सगळ्या समस्येमध्ये कालच एक आमनापूर विकास संघ नावाचा आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि कुणीतरी एक व्हॉट्सअप टाकला की व्यसन आणि जुगार, दारूचं व्यसन आणि जुगार यांना कुटुंब उद्ध्वस्त होतं, घर उद्ध्वस्त होतं आणि मोबाईलमुळं सामाजिक समाज माध्यमं, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यामुळे नेपाळ उद्ध्वस्त झालं. असा तो संदेश होता. खूप विचार करायला लावणार होता, तो थोडासा अर्धवट होता.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि त्या विषयावर न बोलण्यापेक्षा त्याच्यातला अर्धा भाग घेतो की मोबाईल हे सुद्धा व्यसन झालेलं आहे. लहानपणी असताना विज्ञान शाप की वरदान, टीव्ही शाप की वरदान असे वेगवेगळे निबंध असायचे. आज मोबाईल की शाप की वरदान असा विषय सुरू झालेला आहे. मोबाईल वरदान आहे जर त्याचा वापर चांगला झाला तर, शाप आहे जर त्याचा वापर मर्यादित नाही केला तर. ह्या व्यसनानं, ह्या मोबाईलनं काय काय गिळंकृत केले त्याची यादी आपण काढायला लागलो तर बघा, पहिला मोबाईल आला, घड्याळ बंद झालं. थोड्या दिवसात आकाशवाणी रेडिओ बंद झाला, त्याच्यानंतर TV बंद झाली, त्याच्यानंतर खेळ बंद झाले, त्याच्यानंतर संवाद बंद झाले, प्रत्यक्ष संवाद. आता संवाद आहे, व्यासपीठ आहे, लोक विचार, मतं, भावना व्यक्त करतात. घराच्या पलीकडे असतो आणि इकडून मेसेज टाकला जातो, काय मित्रा जेवलास का? तिकडून उत्तर येतं, जेवलो, आता झोपालोय, उद्या भेटू. महिना महिना भेट होत नाही. भेट कुठं होते? व्यासपीठावर. कुठल्या व्यासपीठावर? समाज व्यासपीठावर. प्राध्यापक काही काळ होतो, त्यामुळं प्रमाणापेक्षा जास्त बोलायची सवय आहे. सूत्रसंचालकांचे आभार. माझ्या गावासाठी रिटायर झाल्यानंतर माझं दोन मुद्द्यावर आम्ही रिटायर होणारे सगळे अधिकारी काम करणार आहोत. पुराची समस्या कमी करणं आणि मगरीसाठी समस्या, या दोन विषयावर आम्ही विशेष काम करू. गावात एकोपा राहावा, ऐक्य राहावं, हेच ऐक्य पुढं चिरकाल टिकावं. अध्यात्माचा विचार खोलवर रुजलेला आहे. जोपर्यंत हा अध्यात्माचा विचार आहे, जोपर्यंत बौद्धिक विचार जो मुल्ला सरांनी रुजवलेला आहे तो राहील, तोपर्यंत गाव एकोपणे राहील, प्रगती करेल. जरी भौतिक सुख समृद्धी आली तरी सुद्धा आध्यात्मिक आणि मानसिक आरोग्य गावचं चांगलं राहील. आपल्या सर्वांना मला बोलायची संधी दिली, प्रमाणापेक्षा जास्त बोललो, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुस्तकाबद्दल एवढंच सांगेन, पुस्तक वाचल्यानंतर पुस्तक तयार करणं, मगाशी कोणी जसं सांगितलं की 1000 शब्द 1600 शब्द म्हणजे एक चित्र, पुस्तक तयार करण्यासाठी खूप मेहनत लागते. एक पुस्तक म्हणजे जवळपास 100 व्याख्यानं आणि एक पुस्तक म्हणजे कमीत कमी 100 पुस्तकाचं वाचन केल्यानंतर तयार झालेलं अमृत असतं. ते अमृत त्यांनी तयार केलेलं आहे. ते अमृत आम्ही पुढे घेऊन जाऊ. आमच्या पुढच्या पुढच्या पिढीसाठी ते निश्चितच मार्गदर्शक राहील, प्रेरणादायी राहील अशी आशा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं सूत्रसंचालकांना पुढचे सूत्र देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, खूप छान पद्धतीने आपण व्यक्त झालं. आपल्या मनापासून आभार या निमित्तानं आम्ही व्यक्त करतोय. आणि या निमित्तानं मी विशेषांकाचे माननीय संपादक बशीर मुल्ला यांना मंचावर येण्याची विनंती करतोय. आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय राजेशजी कदम साहेबांचं स्वागत आणि.